तर या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर भाजपा नेत्या Navneet Rana आपल्या या ठिकाणी कार्यकर्त्यांसोबत चर्चा करत आहेत. तर आपण प्रतिक्रिया करू किंवा तुम्ही जर पाहत असाल की मॅडमनं गावरान म्हटलं आणि हात जोडले. थोडासा एक प्रश्न आहे ना, एक प्रश्न आहे ना.
काहीच बोलत नाही. गावरान बहुत बढ़िया चलता है और बहुत अच्छे से गावरान चला रहे हैं, तो बहुत बहुत शुभकामनाएं.
नाही नाही मॅडम, एक प्रश्न माझा, एक प्रश्न आहे, एक प्रश्न असा आहे की युवा स्वाभिमानचे आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते एका समोर एक उभे आहेत ना, त्याच्यावर सोल्युशन काढायला पाहिजे ना. हा.
मी कमळवाली आहे, कमळलाच चालवायचं तिन्ही.
म्हणजे एका इकडे तुम्ही जर पाहिलं की युवा स्वाभिमानचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या विरोधात उभे आहेत आणि दुसऱ्या बाजूने मॅडम असे म्हणतात की तिन्हीच्या तिन्ही जे आहे ते कमळ चालू आहे. म्हणजे रविभाऊ युवा स्वाभिमानचे आणि मॅडम भाजपच्या. हा एक छोटासा जो प्रश्न आहे हा प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात जागा करून दिला. मी प्रश्न विचारला की युवा स्वाभिमानचे कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते एका समोरासमोर उभे आहेत, पण मॅडमने सांगितलं की तिन्ही ठिकाणी कमळ चालू आहे. म्हणजे आता नेमका काय संदेश, युवा स्वाभिमानचे कार्यकर्ते येणं हवेवर सोडले काय, ज्या कार्यकर्त्यांनी बिचारे युवा स्वाभिमान आतापर्यंत चालवलं, याच्यासाठी मात्र हा प्रश्न आहे. आणि बातमी जशा तशी आपलं चॅनल gavran 90. मॅडम काय बोलल्या टोटलच्या टोटल दाखवलं आणि मॅडमनं gavran 90 पाहिल्यावर हातही जोडले म्हटलं तेही दाखवलं. पार्टीच्या नगराध्यक्ष तथा नगरसेवक पदाच्या साऱ्या उमेदवाराच्या प्रचार कार्याचे उद्घाटन या ठिकाणी भाजपा नेत्या Navneet Rana यांनी केलं आहे. विशेष म्हणजे माझा एक प्रश्न सकोनपासून मनातला वज्र मयमय करे की बा एका बाजूनं रवी राणाजी जे आहे ते चिखलदऱ्यात आल्हादजी कलोती याचे नगरसेवक अनपोज करून दिला, युवा स्वाभिमानचे असणारे आमदार रवीजी राणा हे एका नगरसेवकासाठी भारतीय जनता पार्टीच्या त्यानं यथेच्छ प्रयत्न केला, पण या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि युवा स्वाभिमानचे कार्यकर्ते जवळपास 6 ते 7 ठिकाणी समोरासमोर लढत त्याची होणार आहे. याच्यात जर जे मी नावं सांगतो, एक तमीश शाह आहेत, मायाताई धवणे आहेत, याशिवाय शुभमजी पुरोहित आहेत, तर थोडेसे नावं मला असे काही नावं आहेत की हे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. पण ज्या पद्धतीनं मी त्याच्यासोबत चर्चा केली, त्यांनी डायरेक्ट सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला तिन्ही ठिकाणी मतदान करा. म्हणजे युवा स्वाभिमानच्या कार्यकर्त्याचं काय हा प्रश्नार्थक चिन्ह gavran 90 साऱ्या लोकांना विचारत आहे आणि युवा स्वाभिमानच्या कार्यकर्त्याला विचारत आहे. बातमी जशीच्या तशी आपलं चॅनल gavran 90 वर.